हाय सगळ्यांना. तर बघा, आज आमच्या गावात पालखी आलेली आहे कानिफनाथ महाराजांची. दरवर्षी येते. इकडे विठ्ठल रुक्मिणी आणि वामन भाऊ यांची मूर्ती आहेत आतमध्ये. आणि बघा, मस्त अशी छानपैकी कानिफनाथ महाराजांची पालखी आहे. चिऊ, एकदा पाया पड गं. आमची चिऊताई कशी पाया पडते बघा. पाया पड. चला. तर बघा, मस्त असं जेवण असतं वारकऱ्यांना. चला.
हात लावू नको, हात लावू नको तिला.
अशी छानपैकी पंगत बसलेली इकडं. हा रथ आहे पालखीचा. सद्गुरू श्री चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या पालखीचा रथ आहे हा. सगळेजण गावातून भाकरी वगैरे, भाकरी, पिठलं, नंतर ठेचा, लोणचं असं सगळं सामान आणून देतात. आणि इथं पण बनवलं जातं भात, भाजी. बघा, मस्त अशी पंगत बसलेली आहे छानपैकी. सगळेजण गावातील लोक अन्नदान करतात. या निमित्तानं का होईना वारकऱ्यांसाठी अन्नदान होतं. तर बघा, अशी मस्त छानपैकी चिल्ली पिल्ली पण गोळा झाल्या जेवायला.
कृपया सर्वांनी सहकार्य करा. आपापले पात्र पिशवीमध्ये एका ठिकाणी टाका. इकडे तिकडे कोणी एक सुद्धा टाकू नका.
आमची चिवताई पण जेवायला बसली बघा तिच्या मैत्रिणीसोबत.
चांगल्या माणसाकडे वाढायला घ्या, लहान मुलं वाढायला पाठवू नका.
है की नाही चिवताई? तर बघा, बसले पंगत मस्त अशी. दरवर्षी आमच्या गावामध्ये कानिफनाथ महाराजांची पालखी येते. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा मला कमेंट करून. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, बाय.